नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. यशवंतराव चव्हाण विकास व प्रशासन पुणे यशदा येथे वाडी अदमपूर ग्रामपंचायतीचे 3 दिवसीय पाणलोट विकास व व्यवस्थापनाचे प्रशिक्षण संपन्न. तेल्हारा यशदा पुणे येथे दिनांक 6/5/2024 ते 8/5/2024 या 3 दिवसीय पाणलोट विकास व व्यवस्थापन प्रशिक्षण शिबिरामध्ये श्री प्रदीप गारोळे sir, Shri Anand Pusawale sir, doctor Maliknath Kalshetti, Jalnayak Shri Prakash Patil sir, Shrimati Sneha Dev, Shri Ravindra Bansode, Shri Jalinder Kakade आदी मान्यवरांनी पाणलोट विकास व व्यवस्थापन व MRGS या अशा विविध मुद्द्यांवर वाडी अदमपूरचे सरपंच रुपेश वल्लभदास राठी, उपसरपंच विठ्ठल विलास खारोडे, ग्रामसचिव कुमारी वर्षा फाडके यांना आपल्या तेल्हारा तालुक्यामध्ये पाणलोट विकास व व्यवस्थापन या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये व तेल्हारा तालुक्यामध्ये पाण्याची पातळी वाढ करून आपल्या क्षेत्रातील शेतजमिनीचा व गावातील विकास कसा व्हावा याकरिता अत्यंत मोलाचे मार्गदर्शन, वेगवेगळे प्रात्यक्षिक दाखवून व माहिती देण्यात आली.
नमस्कार, मी सरपंच रुपेश राठी, गट ग्रामपंचायत वाडी अदमपूर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. यशदा पुणे येथे 6 मे ते 8 मे 2024 रोजी पाणलोट विकास व व्यवस्थापन या मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिरामध्ये पावसाळ्यात होणाऱ्या पावसाचे नियोजन करून आपल्या शेतजमिनीचा व आपल्या गावाचा विकास साधावा अशा विषयांवर मान्यवरांचे मोलाचे मार्गदर्शन प्राप्त झाले. या मार्गदर्शन शिबिराकरता जिल्हा परिषद अकोला व पंचायत समितीद्वारे गट ग्रामपंचायत वाडी अदमपूरची निवड करल्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे आभार मानतो व तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना एक आग्रहाची विनंती करतो की पावसाळ्यात होणाऱ्या पावसाचे नियोजन करून जास्तीत जास्त पाणी आपल्या शेतजमिनीमध्ये अडवून आपल्या गावाचा व शेतजमिनीचा विकास साधावा ही विनंती.
Maharashtra nandan news चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.